नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड यांच्या हस्ते अन्नदान वाटप. श्री संत शिरोमणी रविदास महाराज अन्नछत्र परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. दिनांक 7 जुलै 2025 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गोरगरीब व रुग्णांच्या नातेवाईकांना रुग्णांना अन्नदान वाटप करण्यात येते. काल दिनांक 7 जुलै 2025 रोजी राजाभाऊ येटेवाड यांच्या हस्ते अन्नदान वाटप करून करण्यात आले. यावेळी या अन्नछत्राचे सुग्रीव ठोंबरे, रामकिशन कांबळे, संतोष वाघमारे, गणेश माधवराव राऊत आदींनी या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. हा स्तुत्य उपक्रम दररोज सुरू असून एकदम दर्जेदार या ठिकाणी अन्नदान खिचडी वाटप करण्यात येते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
तिमे गंगा असं संत रविदास महाराज यांचं ब्रीदवाक्य, बरोबर. आज श्री संत शिरोमणी रविदास महाराज अन्नछत्र हा कार्यक्रम आज इथं शासकीय रुग्णालय येथे खिचडी वाटप करून ते एक मला आमंत्रित केलं. मी राजाभाऊ माणिकराव येटेवाड, मराठवाडा अध्यक्ष या नात्याने आमचे एक ठोंबरे सर यांनी बोलून एक आज अन्नदानाचा कार्यक्रम आमच्या हस्ते इथं उपक्रम राबवला. तर हा जो कार्यक्रम आहे मोफत अन्नदान, हा कमीत कमी आज 2 वर्षापासून आज ठोंबरे सरांना हा मोफत अन्नदानाचा कार्यक्रम राबवलेला आहे. तर हे जे अन्नदानाचा जो कार्यक्रम आहे हे राबवणं हे खूप मोठी बाब आहे. आणि आज आपल्या गोरगरीब लोकांना व तसेच इथले सिव्हिलमध्ये आलेले, शासकीय रुग्णालयात आलेले गरजू लोकांना हे अन्न मिळणं ही खूप मोठी बाब आहे सर. आणि हा जो तुम्ही उपक्रम राबवला ह्याच्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तुमचे खूप खूप धन्यवाद बोलतो. आणि तसंच हा कार्यक्रम जो तुम्ही राबवला तर हे जे आज इथले गरजू लोकांना जे अन्न मिळतंय हे ह्याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम काहीच नाही आहे सर. हे जे तुम्ही उपक्रम राबवला हे खूप छान आहे. आणि तसंच आज आम्ही इथं खिचडी वाटपाचा जो कार्यक्रम करतो तर दररोज यांच्या ग्रुपची सगळी टीम संत शिरोमणी रविदास महाराज अन्नछत्र मोफत अन्न दान सेवा यांची पूर्ण टीम मिळून 2.5 वर्षापासून हे कार्य करत आहे. त्यांना माझे परत एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व तसेच रुग्ण हक्क संघर्ष समिती यांच्यामार्फत आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे गुरु रविदास महाराज अन्नछत्र परभणी हा कार्यक्रम गेल्या 5 मे 2023 बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी औचित्य साधून त्या दिवशी हा कार्यक्रम आम्ही चालू केलेला आहे. आणि आज ह्या कार्यक्रमाला कंप्लीट 2 वर्ष 2 महिने 2 दिवस झालेले आहेत. सदर अन्नदान सेवा जी आहे, आमच्या समस्त चर्मकार समाज बांधव किंवा आमचे गुरु रविदास प्रेमी किंवा आमचे मित्रजन परिवार यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम चालू आहे. आमचं एवढंच उद्दिष्ट नसून याच्या पुढे जाऊन आमचं असं स्वप्न आहे की महाराजांचे विचार, त्यांनी जे सांगितलेले आहे, ज्यांनी काय शिकवण आहे, पाखंडी किंवा जे लोक विनाकारण नको ते कामं करतात अशा लोकांवर विश्वास न ठेवता सत्य मार्गाने चला, या महाराजांच्या विचारावर आम्ही हा कार्यक्रम चालू केला आहे. आणि यापुढे जाऊन आमचं स्वप्न असं आहे की परभणी या ठिकाणी संत रविदास मंदिरा प्रतिष्ठानसाठी एक समाज मंदिर म्हणून या ठिकाणी आम्हाला एक 2-4 गुंठे जागा घ्यायचं आमचं स्वप्न होतं. तर त्यापैकी आम्ही 2 गुंठे जागा नुकतीच घेतलेली आहे आणि त्याची रीतसर पण कायदेशीर 3 तारखेला रजिस्ट्री पण आम्ही केलेली आहे. आणि या रजिस्ट्रीसाठी आमच्या अन्नछत्राच्या माध्यमातून, या माध्यमातून आम्हाला जवळजवळ 1,25,000 रुपये एक आर्थिक मदत मिळालेली आहे. आम्ही अन्नदान करत करत चार पैसे कसे उरतील ह्याचा पण आम्ही विचार ठेवून समाजाचं काहीतरी भलं होईल हे उद्दिष्ट ठेवून हा कार्यक्रम आमचा सतत चालू आहे. आणि एक प्लॉटची रजिस्ट्री झालेली आहे, दुसरं एक प्लॉट आहे त्याचं पण आम्ही ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि त्या प्लॉटची रजिस्ट्री येत्या दिवाळीपर्यंत किंवा येणाऱ्या पुढच्या दिवाळीपर्यंत घ्यायचं आमचं स्वप्न आहे. आणि आम्हाला नक्कीच आमचा समाज किंवा आमचे प्रेमी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला या कार्याला सहकार्य करतील. आणि जे स्वप्न आहे गोरगरिबांचे लग्न व्हावेत, एक हॉस्टेल व्हावं, तिथं मुलं शिकावं, त्यांचे चार पैसे वाचावेत आणि त्यांची राहायची व्यवस्था कमीत कमी रेटमध्ये व्हावी, खायची व्यवस्था कमीत कमी रेट व्हावी, काहीतरी किंवा एखादी स्कूल म्हणा, असे बरेच काही समाजाच्या काहीतरी कामाला यावं ह्या उद्देशाने आमचं हे स्वप्न आहे आणि हे कार्यक्रम नक्कीच आम्ही करून दाखवू, यात काही शंका नाही. जय गुरुदेव, जय रास. आमच्या कार्यक्रमासाठी आमचे राजेभाऊ येटेवाड साहेब आज आमच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले. तसेच आपले पत्रकार बनकर साहेब हे पण आमच्या कार्यक्रमाला नेहमी येतात आणि आम्हाला नेहमी उत्साह देतात. त्याबद्दल पण संत रविदास प्रतिष्ठानतर्फे त्यांचे पण मनपूर्वक अभिनंदन. व तसेच आमचे संतोष वाघमारे आहेत, गेल्या एक वर्षापासून एक सेवा म्हणून त्यांच्याकडे हे काम आम्ही सोपवलेलं आहे. ते पण त्यांच्या इमान इतबारे दररोजच्या साडेकाही 4:30 वाजता येतात आणि आम्हाला यांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. कधी कधी पैसे लेट होतात, ते पण आम्हाला ॲडजस्ट करतात. आणि पुनश्च आम्ही येटेवाड साहेबाचं, Republican Party of India Maharashtra Marathwada अध्यक्ष, हे आमच्या कार्यक्रमाला आवर्जून आले, उपस्थित दाखवली, त्याबद्दल त्यांचे बी मनपूर्वक अभिनंदन आणि बनकर साहेबाचे पुनश्च अभिनंदन. जय गुरुदेव, जय रविदास, जय भीम, जय महाराष्ट्र.